आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
नरडाणा स्टेशनजवळील अरुंद बोगदा, नागरिकांची खासदारांकडे मागणी. मुंबई आग्रा महामार्गावरील नरडाणा रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिकांना गावात जाण्यासाठी असलेला लहान व अरुंद बोगदा मोठा अडथळा ठरत आहे. या बोगद्यामुळे नागरिकांना ये जा करण्यास मोठ्या अडचणी येतात. हा बोगदा मोठा करण्यात यावा किंवा नवीन बोगदा बांधण्यात यावा, अशी ठाम मागणी स्थानिकांनी केली. या मागणीवर तात्काळ लक्ष घालत धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी स्वतः जागेवर भेट देऊन पाहणी केली. पाहणीनंतर त्यांनी तत्काळ रेल्वेचे डी आर एम साहेबांशी संपर्क साधून समस्या मांडली. यावेळी खासदारांनी नागरिकांना आश्वस्त केले की हा प्रश्न रेल्वे बोर्डाकडून सोडवून घेतला जाईल. तसेच नरडाणा रेल्वे स्टेशनवर काही लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा मिळावा यासाठीही प्रयत्न केले जातील, असे खासदार बच्छाव यांनी सांगितले. या पाहणीवेळी डॉक्टर दिनेश बच्छाव, जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष प्रमोद सिसोदे, पदाधिकारी गटलू उर्फ आनंदा पाटील, विनोद सिसोदे, सुरेश सिसोदे, सुरेश ओंकार सिसोदे, सुरेश पाटील, निंबा दादा पवार, आबा पवार, गुड्डू वाणी, पप्पू पवार, इशी सर यांच्यासह स्टेशन परिसरातील नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी खासदारांच्या तत्पर प्रतिसादाचे समाधान व्यक्त केले असून लवकरच या बोगद्याचा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बोरीस येथे विद्यार्थ्यांना डोमेसाईल व आदिवासी प्रमाणपत्र वाटप. धुळे तालुक्यातील बोरीस येथे बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना थेट डोमेसाईल, अधिवास व आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे हा होता. या अभियानाद्वारे शासन सेवा सुलभ, पारदर्शक आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी, अपेक्षा व सूचना जाणून घेण्यात आल्या. यावेळी शिक्षक व अधिकाऱ्यांनी सांगितले की प्रशासन सातत्याने प्रयत्नशील असून शासनाच्या सर्व योजनांचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी कटिबद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणासाठी दिलेले तत्त्वज्ञान या अभियानाच्या माध्यमातून लोकाभिमुख ठरत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक व सामाजिक प्रगतीची नवी दारे खुली होतील असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका एस ए पाटील मॅडम, मुख्याध्यापक पी एस अहिराव सर, मंडळ अधिकारी लामकानी चौधरी नाना, ग्राम महसूल अधिकारी विशाल कदम, कृष्णा पवार, माजी कोतवाल सदाशिव महाले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागामुळे हे अभियान निश्चितच यशस्वी ठरेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. सोनगिरात वैभवशाली पावणेदोनशे वर्षांची परंपरा, भगवान बालाजींचा रथोत्सव उत्साहात. धुळे तालुक्यातील सोनगीर गावात विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी भगवान बालाजींचा रथोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. तब्बल एकशे सत्तर वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा यंदाही उत्साहात पार पडली. दुपारी साडेबारा वाजता सरपंच लखन ठेलारी यांच्या हस्ते पूजा व महाआरतीने रथयात्रेला सुरुवात झाली. भगवान बालाजींच्या जयघोषात पंचक्रोशीतील पस्तीस गावांतील ग्रामस्थ व सोनगीर येथील बालाजी ग्रुपचे सदस्य रथ ओढण्यासाठी सहभागी झाले. रथावर आकर्षक रोषणाई, फुलांची सजावट करण्यात आली होती. यापूर्वीच रथाची किरकोळ दुरुस्ती व रंगरंगोटी पूर्ण करण्यात आली होती. विठ्ठल मंदिराजवळील रथघरातून रथयात्रेस प्रारंभ झाला. मिरवणूक बालाजी मार्ग, शिवशक्ती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बजरंग चौक, युनियन बँक, बागुल गल्ली, गांधी चौक, ग्रामपंचायत मार्गे पुन्हा रथघरापाशी येऊन समारोप झाला. भाविकांनी रथ ओढून मानता पूर्ण केली. मार्गात ठिकठिकाणी बालाजींची पूजा झाली. भक्तांसाठी पाणी, चहा व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सुरक्षिततेसाठी ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. खाद्यपदार्थ, खेळणी, सौंदर्यप्रसाधनांच्या दुकानांनी गाव गजबजून गेले. बालाजी ग्रुपतर्फे साबुदाण्याचे वाटप व सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. धून, साऊंड सिस्टीम व लाईट शोमुळे उत्सवाला रंगत आली. स्वच्छता मोहिमेचाही भाग घेण्यात आला. या भव्य सोहळ्याचे आयोजन व संयोजन बालाजी ग्रुपने केले. यात अध्यक्ष अभिजित पाचपुते, अमित बागुल, योगेश सैंदाणे, किशोर पावनकर, पराग देशमुख, सुमित कासार, कल्पेश देशमुख, भूषण कासार, जितेंद्र बागुल, दीपक माळी, नितीन सोनार, अनिकेत तांबट, दिलीप देशमुख, रवींद्र कोळी, सचिन माळी आदी सदस्यांनी सहभाग नोंदवला. बोरीस येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. धुळे तालुक्यातील बोरीस येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करण्यात आले. गावातील समाज बांधवांनी बुद्धवंदना घेत शांतिदूत भगवान गौतम बुद्धांना शरण जाण्याचा संकल्प केला. इसपूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. हा दिवस अशोक विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर सोहळा करण्याचे ठरवले होते. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे त्यांनी आपल्या पाच लाख अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला. त्या ऐतिहासिक घटनेची आठवण या कार्यक्रमात जागवण्यात आली. गावकऱ्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन केले. बुद्धवंदना करून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. गावभर आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात प्राध्यापक Y D Borse, P K Borse sir, Sunil Rajaram Borse उपस्थित होते. तसेच नानाभाऊ देवराम बोरसे, रवींद्र सुखदेव बोरसे सर, निंबा चंद्रभान बोरसे सहभागी झाले. फकीरदादा बोरसे, उत्तम भुरा बोरसे, सुकलाल जगन बोरसे यांचीही उपस्थिती लक्षणीय होती.
भगवान फुला बोरसे, दगडू फुला बोरसे, नानाभाऊ सायकवाले यांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. याशिवाय सूर्यकांत वसंत बोरसे, गणेश भगवान बोरसे, लकी बोरसे, दादू पिंटू बोरसे उपस्थित होते. श्रावस्ती सारनाथ बोरसे, पिहू पानपाटील यांच्यासह सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने हजेरी लावली. संपूर्ण गावाने सामाजिक बांधिलकी जपत धम्मचक्र प्रवर्तन दिन भव्य स्वरूपात साजरा केला. बेटावद गावात तीनशे अठ्ठावीस वर्षांची बालाजी रथयात्रा उत्साहात पार पडली. बेटावद गावाची शान असलेला मोठा बालाजी संस्थानाचा तीनशे अठ्ठावीस वर्षांचा रथोत्सव आज भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री श्री जयकुमार भाऊ रावल प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते मोठ्या बालाजी महाराजांच्या रथाचे पूजन करण्यात आले. गावातील खंदे कार्यकर्ते महेंद्र माळी, सरचिटणीस भाजप शिंदखेडा, परेश जैन, तालुका अध्यक्ष भाजपा अल्पसंघ आघाडी, जितेंद्र पवार, उपाध्यक्ष भाजपा युमो शिंदखेडा यांनी जयकुमार भाऊंची मंत्रिपदी वर्णी व्हावी या भावनेने रथाला तोलाचा नवस मानला. हा नवस पूर्ण करताना मंत्री जयकुमार भाऊंनी केळींचा तोला अर्पण करून सोहळा पार पडला. उपस्थित भाविकांनी गोविंदा गोविंदा, व्यंकट रमणा गोविंदा यांच्या घोषणांनी वातावरण भक्तिभावपूर्ण केले. रथ ओढण्याचा शुभारंभ मोठे बालाजी संस्थानचे अध्यक्ष प्रकाश दामू माळी, सरपंच मंगलचंद जैन, ग्रामसेवक प्रमोद खलाणे यांच्यासह नथा आबा वारुळे, महेश पाटील, पंकज कदम, प्रवीण मोरे, वीरेंद्र पवार, राजेंद्र कोळी, संजीवनीताई सिसोदे आणि अनेक मान्यवरांनी केला. रथयात्रेच्या मार्गावर विविध दुकाने सजली होती. आजूबाजूच्या खेड्यांमधून तसेच दूरवरून आलेल्या हजारो भाविकांनी उत्साहाने सहभागी होऊन सोहळ्याची शोभा वाढवली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथक, होमगार्ड पथक तसेच नरडाणा व बेटावद पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिवसभर कार्यरत होते.
बालाजी महाराज मध्ये आहे. अनेक वेळा त्यांचा आशीर्वाद तुम्हा आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मी तमाम शिंदखेडा तालुक्याच्या वतीने धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री या नात्याने बालाजी महाराजच्या चरणामध्ये नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो आणि आमच्या धुळे जिल्ह्याला, आमच्या महाराष्ट्राला, आमच्या भारत मातेला आपला आशीर्वाद प्राप्त होऊ दे ही प्रार्थना करतो. पुन्हा एकदा बालाजी संस्थानचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, पदाधिकारी, मानकरी या सगळ्यांनी अत्यंत उत्सवामध्ये, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये, धार्मिक आणि पारंपरिक वातावरणामध्ये हे सगळं मनवलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिवादन करतो आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने पुन्हा एकदा बालाजी महाराजला अभिवादन करतो. त्यांची कृपादृष्टी आमच्या सगळ्यांवर असावी.
स्टार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भरपाईसाठी एरंडोल पस कर्मचारी हर्षल पाटील यांचे योगदान. एरंडोल पंचायत समिती कार्यालयाअंतर्गत शासकीय सेवेत चोरवड तालुका पारोळा येथील मूळ निवासी असलेले हर्षल पाटील यांनी आपला माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातून आपला एक दिवसाचा कामकाजाचा वेतन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिनाचा मानस केला असून त्या संदर्भात त्यांनी लेखी स्वरूपाने गटविकास अधिकारी एरंडोल यांना देखील सूचित केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात सर्वदूर परतीच्या पावसाने हा आकार माजवला असून त्यामध्ये बरेच शेतकरी, शेतमजूर यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. समाजमनाचा देणं या हिशोबाने एरंडोल पंचायत समितीचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हर्षल सुधाकर पाटील यांनी आपल्या कामकाजाच्या दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्यास रूपाचं लेखी पत्र दिलेलं आहे. त्यांच्या या कार्याने सर्वच समाज मनातून अभिनंदन आणि आभार व्यक्त केला जात आहे. त्यांनी दिलेले आर्थिक मदत व दाखवलेला पुढाकार निश्चितप्रमाणे इतरही कर्मचारी यांना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून योगदान द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धुळे जिल्हा महाराष्ट्र शासन अंतर्गत जिल्हा रोजगार मेळावा यशस्वी. धुळे महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्टिव्हनुसार आज धुळे जिल्ह्यात जिल्हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदया, अपर जिल्हाधिकारी श्री बोरकर यांच्या उपस्थितीत पार पडला. सभा अध्यक्षतेची धुरा माननीय ना. श्री जयकुमार रावत, मंत्री पणन व राजशिष्टाचार व पालकमंत्री यांनी सांभाळली. माननीय जिल्हाधिकारी महोदया पाची विशेष उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात अनुकंपा व महाराष्ट्र गट क सेवा परीक्षा दोन हजार तेवीस अंतर्गत शिफारस पात्र उमेदवार उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा नियुक्ती या मेळाव्यात समाविष्ट होती. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या शुभ हस्ते प्रतिनिधिक स्वरूपात दहा उमेदवारांना नियुक्ती आदेश वितरण करण्यात आले. यामुळे अनेक परिवारांना वर्षाचा दसरा आनंदाचे सोनं घेऊन आला. उमेदवारांनी दीर्घ प्रतीक्षेनंतर शेवटी आपली सेवा सुरू केली. जिल्हा प्रशासनाच्या वतीने नवनियुक्त उमेदवारांचे अभिनंदन करण्यात आले. सातच पुढील शासकीय, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी महोदया नेहमी नागरिकांच्या समस्या सुटण्यासाठी प्राधान्य देतात, त्यामुळे जिल्ह्यातील रोजगार मेळावे यशस्वीरित्या पार पडले. तहसीलदार महसूल श्री प्रवीणकुमार चव्हाणके यांनी देखील महत्त्वपूर्ण योगदान दिले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री जितेंद्र सोनवणे यांनीही सहभाग घेतला. सहाय्यक महसूल अधिकारी श्रीमती माया बी हाडे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. महसूल सहाय्यक श्रीमती श्रद्धा पाटील यांनी देखील महत्त्वाचे काम केले. उमेदवारांनी त्यांच्या कर्तव्यास प्रामाणिकपणे पार पाडण्याचे निर्देश दिले. जिल्हा प्रशासनाच्या सहकार्यामुळे रोजगार मेळावा यशस्वी झाला. हा कार्यक्रम नागरिकांसाठी आणि नवनियुक्त कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला.
महानगरपालिकेच्या आयुक्त आदरणीय अमिता दगडे पाटील मॅडम, त्यानंतर superintendent engineer Shri Anil Pawar sir, श्री राजेशजी इंगळे साहेब, त्याचप्रमाणे निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडेजी, उपस्थित सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे ज्यांना आज नियुक्त्या मिळाल्या त्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा हा तुमचा जो सोहळा झाला हा अतिशय महत्त्वाचा आहे. आजपासून तुमच्या जीवनाला एक नवी दिशा मिळालेली आहे. आमच्या एक भगिनी आता थोड्या वेळापूर्वी येऊन त्या सांगून गेल्या की आम्ही उन्हात उभे होतो आणि आम्हाला एक छत्र हवं होतं आणि आज ते छत्र आम्हाला आज मिळालेलं आहे. तर तुम्हाला पुढील भावी आयुष्यासाठी, या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
धुळे, डॉक्टर शोभा बच्छाव शेतकऱ्यांना शेतशिवारात धीराचा दिलासा. धुळे शेतकरी बांधवानो, तुम्ही एकटे नाहीत, असे शब्द खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिले. गेल्या काही दिवसांत धुळे जिल्ह्यात जोरदार पावसामुळे अनेक तालुक्यांमध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यांत हताशा आणि निराशा स्पष्ट दिसत होती. डॉक्टर बच्छाव यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. शेतकऱ्यांच्या पाठीवर आधाराचा हात ठेवून त्यांना धीर दिला. धुळे तालुक्यातील नाणे, सिताणे, नंदाळे, बोरकुंड, शिरूड आणि शिंदखेडा तालुक्यातील गावांची पाहणी केली. कापूस, सोयाबीन, मका, कांदा आणि पपईसह अनेक पिकांचे नुकसान झालेले दिसून आले. शेतकऱ्यांनी पिकांची अवस्था, नुकसान आणि पंचनाम्यांतील अडचणी सांगितल्या. काही गावांमध्ये अजूनही शेतजमिनीवर पाणी साचलेले होते. डॉक्टर बच्छाव म्हणाल्या, हे फक्त निसर्गाचे नव्हे, शासनाच्या दुर्लक्षाचेही संकट आहे. शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट भरपाई मिळावी यासाठी त्यांनी प्रति हेक्टर रुपये पन्नास हजार मागणी केली. पाहणी अहवाल काँग्रेस प्रदेश कार्यालयाकडे जमा केला जाईल. यानंतर राज्यपालांची भेट घेऊन केंद्र व राज्य शासनावर दबाव आणला जाईल. हा दौरा केवळ राजकीय नव्हता, तर भावनिक आणि मानवी होता. लोकांचे दुःख समजून घेतले आणि त्यांना आशा दिली. उपविभागीय अधिकारी, मंडळ अधिकारी आणि काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीचा, अश्रूंचा आणि हक्काचा आवाज थांबू दिला जाणार नाही. डॉक्टर बच्छावच्या भेटीमुळे शेतकऱ्यांमध्ये धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण झाला. शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या पुढाकाराचे समाजातून अभिनंदन आणि कौतुक व्यक्त केले जात आहे.
आहे धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे आणि अशा शंभर टक्के या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं त्यांचं एक क्षेत्र आहे आणि इथे कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, परंतु ज्यांचे ज्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे शंभर टक्के त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. पन्नास हजार प्रति हेक्टर अनुदान मिळायला पाहिजे. कारण ज्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या दौऱ्याच्या माध्यमातून राष्ट्र राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि ह्या लोकांचं शंभर टक्के कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील मिळाली मिळायला पाहिजे.
गेल्या आठ दहा दिवसात पारोळा तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. कापूस, मका, सोयाबीन, ज्वारी आणि केळी यांचा मोठा भाग गळून पडला असून पीक पूर्णपणे नष्ट झाले आहे. शेतकऱ्यांच्या मते पंचनामे करताना काही अधिकाऱ्यांकडून वस्तुनिष्ठ परीक्षण होत नाही. सद्यस्थितीत पाणी साचलेले असतानाही काही शेतकऱ्यांचे नुकसान मान्य केले जात नाही. महाराष्ट्र शेतकरी संघटनेने तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे यांना निवेदन दिले आहे. संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष सुनील देवरे यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करण्यात आले. निवेदनादरम्यान शिवरे, आडगाव आणि तरवाडे परिसरातील शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी मागणी केली की हेक्टरला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी. शिवाजी पाटील, महेंद्र पाटील, पिनू पाटील, भगवान पागरे, नथू पाटील यासह अनेकांनी यावेळी स्वाक्षरी केली. तसेच वन्य प्राण्यांमुळे शेती करणे अवघड झाले असून शासनाकडे तोडगा मागितला आहे. तहसीलदारांनी नुकसान भरपाई आणि वन्य प्राण्यांच्या समस्यांवर सकारात्मकतेची चर्चा केली. शासन स्तरावरून योग्य ती दखल घेण्यात येईल असे आश्वासनही दिले आहे. शेतकरी संघटनेच्या प्रयत्नांमुळे खऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांच्या अडचणी मांडल्या. या आंदोलनातून शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेऊन शासनाला कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
आता एवढा आठ दहा दिवस होऊन गेले त्या गोष्टीला, एवढ्या दिवसापर्यंत शेतामध्ये पाणी थांबू शकत नाही. नुकसान झालेलं आहे, कापूस लाल झालेला आहे, त्याच्या ह्या ज्या आहे असं खराब झालेलं आहे कापूस. त्यानंतर पानं राहिलेले नाही आहेत आणि काही शेतामध्ये हिरवागार दिसतोय कापूस, पण त्याच्यामध्ये कैरीच नाही आहे. कैरी नसल्यामुळे सुद्धा हा प्रकार म्हणजे एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर आमची अशी डिमांड आहे, तालुक्यामध्ये असेल की जिल्ह्यामध्ये असेल, की ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये शासनाने पोहोचलं पाहिजे, त्यांचा पंचनामा केला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. आता योग्य तो मोबदला म्हणजे काय, हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये मिळाला पाहिजे. कारण की आता हा जो कापूस आहे, हा जो तुम्ही बघत आहात, हा जो कापूस आहे ना, हा दोन हजार रुपये तीन हजार रुपयाच्या भावाने व्यापारी आमच्याकडे मागत आहे. आता कापसाचा भाव जर म्हटला हमी भाव तो सोडून द्या, पण जर का दोन हजार तीन हजार जर का आम्हाला विकावा लागत असेल तर यासारखी शोकांकिता दुसरी कुठली नाही आहे. तर माझी अशी डिमांड राहील की कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.